चार पाच दिवसापूर्वी इंदापूर तहसीलदार मान्य श्रीकांत पाटील यांच्यावरती जो भ्याहल्ला झाला होता, त्या हल्ल्यातील तीन किंवा चार आरोपींना पकडलेलं आहे, आरोपींना अटक केलेली आहे. याबाबत मी पूर्वी आपल्या माध्यमातून तीन वेळा माझ्याकडे जी माहिती आहे ती मी दिलेली आहे. परंतु परवा रात्री शिवाजी एकाडे म्हणजे जो आहे आरोपी, या गुन्ह्यातील एक आरोपी, याचा मला फोन येणार आहे असा निरोप मला मिळाल्यावरती मी इंदापूर पोलीस स्टेशनचे पी आय यांच्याशी फोनवर बोललो की मला आरोपी, तुमच्या गुन्ह्यातील आरोपी शिवाजी आकड्याचा फोन येणार आहे. आणि त्यानंतर त्याच्या अगोदर काही मिनिटापूर्वी मला एक शिवाजी एकाडचा मिस कॉल आलेला होता व्हॉट्सअप कॉलवरती. नंतर पी आय साहेबांना मी सांगितलं की मला फोन येणार आहे, मी मला फोन आलेला आहे, मी थोडी दुरुस्ती करतो, फोन मिस कॉल आलेला आहे, मी त्याला फोन करतो, तर कारण तुम्हाला ही माहिती असली पाहिजे, हा विषय संवेदनशील आहे, सेन्सिटिव्ह आहे, ते तुम्हाला माहिती असली पाहिजे. मग ते म्हणले ठीक आहे, तुम्ही बोलून घ्या. त्यानंतर मी शिवाजी एकाडने ज्या मोबाईलवरून मला व्हॉट्सअप कॉल केला त्यावरती मी व्हॉट्सअप कॉल केला. शिवाजी एकाडचं असं म्हणणं होतं की माझी तब्येत ठीक नाही, मी आजारी आहे, आणि ते सर्वश्रुत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे त्याची तब्येत ठीक नाही. मी त्याला वारंवार ह्या गोष्टी सांगितल्या की तू हजर हो, पोलीस तुला आज ना उद्या पकडणार आहेत. त्याचं असंही म्हणणं होतं की मला खोटं गुंतवलेलं आहे. मी त्याला म्हटलं की तुझ्या विरोधात पुरावे आहेत, किंवा तू तिथं गाडीमध्ये जी गाडी आडवी लावली तहसीलदारांना, त्या गाडीमध्ये तू ड्रायव्हिंग करत होता, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे तू खोटं बोलू नको. आणि समजा जे काही असेल ते पोलीस तपासात निष्पन्न होईल, तू हजर हो. त्याचं असं म्हणणं होतं की मला माझ्यावरती मोका लावला नाही गेला पाहिजे. तर ते म्हणलं मी हे सांगू शकत नाही या गोष्टी याबाबत.
वरिष्ठांशी त्या संदर्भामध्ये बोलावं लागेल. पण तुझी तब्येत ठीक नाही, तुला मेडिकल एडची किंवा ट्रीटमेंटची गरज आहे, तुझा जीव महत्त्वाचा आहे, ह्या गोष्टी मी त्याला सांगितल्या. तो म्हटला की मी तुमच्यामार्फत मी हजर व्हायला तयार आहे. मी म्हटलं की मी पोलीस अधिकाऱ्याशी चर्चा करून मी तुम्हाला तुला कळवतो, उद्या आपण सकाळी ह्या विषयावरती बोलूया दहा अकरा वाजता. मग पुन्हा माझं पी आय साहेबांशी, कोकणे साहेबांशी बोलणं झालं. कोकणे साहेबांना मी काय बोललो हे सांगितलं आणि कोकणे साहेब म्हणले तुम्ही बरोबर बोललेला आहात, त्याला त्याला आपण मदत करूया. मी त्यांना म्हटलं साहेबांना की जर तो हजर होत असेल तर आपण हे स्मूथली केलं पाहिजे, ज्यादा गाजावाजा न करता, किंवा माझा म्हणण्याचा असा उद्देश होता की ज्यादा गाजावाजा न करता ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. मी तुम्हाला उद्या सकाळी दहा अकरा वाजता संपर्क करतो या विषयावरती. दुसऱ्या दिवशी मी सकाळी अकराच्या दरम्यान पी आय साहेबांना फोन केला होता. त्यांनी काही फोन उचललेला नाही उचलला नाही. पुन्हा फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. मग मी शिवाजी आकाडला हे सांगितलं होतं की मी उद्या सकाळी संपर्क करेन म्हणून, त्याप्रमाणे मी त्याला संपर्क केला, माझा संपर्क झाला. पुन्हा त्याने मला हे सांगितलं की तुम्ही जर जबाबदारी घेत असाल आणि माझ्यावर मोका लागणार असेल आणि मला मेडिकल ट्रीटमेंट असेल तर मी तुमच्यामार्फत हजर व्हायला तयार आहे. मी म्हटलं पोलिसांचा अधिकार आहे काय कुठले कोण लावा, परंतु मला या संदर्भामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलावं लागेल. पी आय साहेबांशीच फक्त बोलून उपयोग नाही, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा मला याविषयी बोलावं लागेल आणि याचा माध्यम असतील पी आय. माझे काही ओळख नाही, कुठल्या एस पीशी माझी ओळख नाही किंवा नवीन आलेले ॲडिशनल एस पी असतील, डी वाय एस पी असतील, माझी ओळख नाही. तर मला पी आय साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या कानावर घालावं लागेल, त्यांच्यावर चर्चा करावी लागेल. जर ते म्हणत असतील की आम्ही, मग त्यांची भूमिका काय, तर मग त्यानंतर मी सांगू शकतो, मी तुला शब्द देऊ शकत नाही, पण तुला आज ना उद्या अटक हो व्हावी होणार आहे, कितीही पळाला तरी तुला अटक होणार आहे, जे काही सत्य आहे वस्तुस्थिती आहे ती बाहेर येणार आहे.
हा फोन झाल्यानंतर पुन्हा मी पी आय साहेबांना फोन लावला, पी आय साहेबांनी फोन उचलला नाही. माझी अशी माहिती आहे नंतरची की त्यांनी काही राजकीय लोकांना हाताशी धरून पी आय साहेबांनी काल काही सकाळी काही राजकीय नेत्याला एका बरोबर घेऊन सकाळी सहापासून प्रयत्न केला शोधण्याचा, किंवा काही एक तालुक्यातला एक मोठा नेता राजकीय तोही पोलीस स्टेशनला गेला होता असं मला समजलं, कन्फर्म माहिती नाही, परंतु एक नेता अजितदादा गटाचा तालुक्यातील एक नेता जाऊन तोही मध्यस्थी करायचा प्रयत्न करत होता की मी हजर करतो. हजर होणं किंवा अटक होणं महत्त्वाचं आहे आरोपींना. तहसील कचेरीतलं कामकाज विस्कळीत झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये. राहुल मखरे करतोय काय किंवा कोण राष्ट्रवादीचा नेता करतोय काय हे महत्त्वाचा मुद्दा नाही. मला जर पी आय साहेबांनी किंवा पोलिसांनी सांगितलं असतं की कदाचित असंही झालं असेल, जी सिस्टीम आहे पोलिसांची त्याच्यामध्ये असा झाला असेल की अरे राहुल मखरेला श्रेय मिळते, मग तुम्ही त्याच्यामार्फत कशाला हजर करता, ह्या राष्ट्र राष्ट्रवादीच्या नेत्यांना बरोबर घ्या किंवा कोणाला बरोबर घेऊन बघा अटक होती का, किंवा तुम्ही स्वतः अटक करा, असं काहीतरी पडद्यामागे झालं असेल, त्याच्यामुळे त्यांनी माझी मदत नाकारली. ठीक आहे, माझी काही हरकत नाही, परंतु तो सांगतोय की मी हजर व्हायला तयार आहे, कोणाच्या माध्यमातून होऊ द्या. काल जर पी आय साहेबांनी फोन उचलला असता किंवा माझ्याशी संपर्क केला असता तर माझी नक्कीच भूमिका होती. आरोप ही एक वेगळी गोष्ट आहे, गुन्हेगारी ही एक वेगळी गोष्ट आहे, परंतु मानवता म्हणून एखाद्या व्यक्तीला कुणी असेल, किती मोठा आरोपी असेल, तर मानवता म्हणून त्याला त्याच्या जी त्याची परिस्थिती आहे सध्याला, फिजिकल त्याची काही कंडिशन आहे, किडण्याची, लिव्हरची, त्याची खराब आहे. आणि मी असं ऐकून आहे की त्याला म्हणजे त्याचं आयुष्य खूप कमी आहे आणि त्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर मेडिकलची गरज आहे. तर या परिस्थितीमध्ये कोणी मानवतावादी व्यक्ती मदत करतो, पोलिसांनी ती भूमिका ठेवली पाहिजे होती, परंतु ते त्याबाबत काहीच बोलायला तयार नाहीत किंवा संपर्क करायला तयार नाहीत. त्याच्यामुळे मला असं वाटायला लागलेलं आहे की याच्यामध्ये आता राजकीय हस्तक्षेप सुरू झालेला आहे.
आणि त्यामुळं तहसील कचेरीचं कामकाज विस्कळीत झालंय. लोकांच्या मध्ये आरोपींना अटक नसल्यामुळं अस्वस्थता आहे. एवढ्या मोठ्या गुन्ह्यातील आरोपी अटक नाहीत. मी पी आय साहेबांचा या प्रकरणात निषेध करतो. आणखीन एक तुम्हाला सांगतो की परवा माझं त्यांच्याकडे माझं त्यांच्याकडे काहीच काम नसतं किंवा पोलिसांच्याकडे माझं जे काम असेल तर कुठलं एखादं जिनियन प्रकरण आहे, कोणावर अन्याय झाला आहे, असंच एक प्रकरण परवा रात्री होतं. आमचं कार्यकर्ते लखन कांबळे त्याच्यावरती काही तिथले स्थानिक वाईट प्रवृत्तीचे लोक गुन्हा दाखल करायला निघाले होते, खोटा गुन्हा दाखल करायला निघाले होते. मग पी आय साहेबांना सांगितलं, पी आय साहेबांनी सांगितलं की ते खोटं आहे, ती एन सी मॅटर आहे, मी तो मिटवून टाकतो. पण पी आय साहेबांनी काल काय केलं, संध्याकाळी तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला कार्यकर्त्यांच्यावरती खोटा. तर एक बो करणी एक वेळी, कथनी वेगळी, बोलायचे करायचे, हे असला अधिकारी म्हणजे विक्षिप्त अधिकारी आहे. आणि लोक मदत करायला तयार आहेत पोलीस प्रशासनाला, हा अधिकारी मदत घ्यायला तयार नाही. मला ह्याचा आश्चर्य वाटतं की ह्याच्या मागे आणखीन काय की त्या शिवाजी आकाडचा शिवाजी आकाडच्या मृत्यूची वाट पाहतात का, काही आणखीन काही गुपितं लपलेली आहेत का? मला अशी माहिती आहे की काही नेते मंडळी गोव्याला बी होती काही पंधरा वीस दिवसापूर्वी, एक ट्रिप ही झाली, त्याच्यामध्ये काही धागेदोरे मिळतील का असा एक विषय आहे. संशयाची पाल आहेत चुकचुकते त्याच्यामध्ये की गोव्याला काही लोक गेले होते फिरायला, त्याच्यामध्ये आरोपीच्या संबंधित काही लोक होते, तर त्या अँगलनेही पोलिसांनी तपास केला पाहिजे. त्याच्यामध्ये काही नेतेही काही नेतेही प्रमुख असे होते असं मला समजलेलं आहे. तर हे जे चालू आहे ते अत्यंत भयंकर गोष्ट आहे. यांना तपास करायचा आहे का नाही, किंवा यांना आता हटवलं पाहिजे. मी मागं म्हणलो होतं की यांच्याकडे तपास देऊन उपयोग नाही. तपासी अधिकारी जरी डुंडगे असले तरी त्यांना किती अधिकार आहेत, मॉनिटरिंग कोण करते? तर ह्या मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, दोन तीन वेळा सांगितलं की हे प्रकरण दाबलं जाण्याची शक्यता आहे, फक्त नाटक केलं जाईल आणि खऱ्या आरोपीपर्यंत पोहोचतील का नाही, शेवटपर्यंत याचा छडा लावतील का नाही, हे शंकाच आहे. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
मी राजकीय पक्षाचे लोक ह्याच्यात हस्तक्षेप करतात असं सांगताय, कोणता पक्ष आहे नेमका?
मी सांगितलं ना आता, अजितदादांचा राष्ट्रवादी पक्षाचे काही नेते मंडळी शहरातले तालुक्यातले आणि काल पोलीस स्टेशनला गेले होते काही पी एस I B काल एका नेत्याला घेऊन फिरत होते गाडीमध्ये.
कोणत्या नाही
आता नाव तुम्ही करा चौकशी, पत्रकार आहात तुम्ही, माहिती घ्या. आता त्यांचा हेतू काय, त्याला शोधायचा हेतू आता ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आरोपींना शोधायचा हेतू असेल ठीक आहे. मला टाळून ही जर शोधायचं असेल तर मला काहीच हरकत नाही, माझी काही अडचण नाही. आमचं तर म्हणणं आहे की कायद्याचं राज्य असलं पाहिजे, तुम्ही कोणाचीही मदत घ्या.
फोन का उचलले नसतील काय?
आता सांगितलं ना की
किती वेळा केला?
तीन वेळा त्यांना फोन केला, त्यांच्याकडे रेकॉर्ड कॉल रेकॉर्डमध्ये मिस कॉल असतील, माझ्याकडे कॉल रेकॉर्डमध्ये मिस कॉल आहे, म्हणजे मी कॉल केलेत. आणि त्यांनी जर नाही म्हटलं, त्यांनी आरोप नाकारले तर मग मी देईन पुरावे.
मध्यंतरी तुम्ही सांगितलं तुमची शाळा अडचणीत आहे, काय स्थिती आहे आत्ताची, काय स्थिती?
निवडणूक झाल्यानंतर मी बरेच म्हणजे पवार साहेबांशी बोललेलो आहे मी, त्याचबरोबर पाच आमदारांशी बोललेलो आहे. माझी अशी माहिती आहे आजची की नाही, काल परवाची माहिती आहे माझी, की तीस चाळीस टक्के ग्रँट अनुदान संस्थेचं आलेलं आहे. परंतु एक बाई आहे संगीता डावखर नावाची, जिला अजितदादांनी पुन्हा पुण्याला आणलं इतर मागास व बहुजन कल्याणचे अधिकारी म्हणून. तिच्यावर अनेक आरोप झाले, त्याची चौकशी झाली होती पूर्वी गेल्या एक दोन वर्षामध्ये. त्या चौकशीमध्ये तिला दोषी तिला मानण्यात आलं होतं त्या बाईला, आणि त्या आधारे तिची सिंधुदुर्गाला शिक्षा म्हणून बदली करण्यात आली होती. आणि ऑर्डरमध्ये, बदलीच्या आदेशामध्ये तिला शिक्षा म्हणून बदली आहे ते स्पष्ट दिसत होतं. पण अजितदादांच्या माध्यमातून गेल्या तीन चार महिन्या तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी पुन्हा तिला इथं आणण्यात आलं पुण्याला, त्या भागाला. आता त्या बाईला भटकमुक्त जातीची लहान लहान मुलं, मागासवर्गीय इतर मागासवर्गीयांचे लहान लहान मुलांची विष्ठा खायची सवय झाली आहे. आणि इतकी सवय तिला झाली की त्या लहान मुलांच्या विष्ठेशिवाय तिला अन्नच पचत नाही. आता अजितदादांनी तिला कशासाठी आणलं पुण्याला? मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत किंवा भटके मुक्तांच्या शाळा आहेत, त्या शाळांचे अनुदान अडवणं, रोखणं, त्यांना त्रास देणं, तिथल्या कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना त्रास देणं, तिच्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना त्रास देणं, जेवढे संस्थाचालक आहेत किंवा शिक्षक कर्मचारी आहेत त्यांना त्रास देणं, अनेक तक्रारी आहेत, शेकडो तक्रारी तिच्या विरोधामध्ये आहेत. आणि मागाशी सांगितले की ती दोषी आहे असाही अहवाल आहे, पण तिला अजितदादांनी कशासाठी आणलं माघारी हा एक मा म्हणजे आमच्यासमोर संस्थाचालक असं, आता बाकीचे संस्थाचालक बोलतील ना माहीत नाही, परंतु मी विचार काय करतो की शाळा माझ्याशी दुय्यम गोष्ट आहे. मान सन्मान स्वाभिमान प्राथमिकतेला आहे. पवार साहेबांशी मी ह्याविषयी बोललोय, पाच आमदारांशी बोललोय मी. पाच आमदारांनी सांगितले की पुढचे जे अधिवेशन असेल त्या अधिवेशनामध्ये या बाईचा विषय आम्ही लावून धरणार आहोत. आणि मी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करतोय, हे बाई तुरुंगात गेली पाहिजे, जेलमध्ये गेली पाहिजे बाई, एवढे पुरावे तिच्या विरोधात आहेत. आणि विधिमंडळामध्ये बी कामकाजामध्ये होईल. ती एका आमदाराच्या पाया पडत होती मागच्या दोन वर्षापूर्वी हिवाळी अधिवेशनात ही बाई नागपूरच्या, आणि आमदाराने त्या हाकलून लावलं तिला दरवाजातनं. पण त्या दिवशी तो प्रश्न जो विधानसभेत विचारला जाणार होता तो विचारला गेला नाही. तिच्यावरती तिच्या कारभाराविषयी प्रश्न होता विधानसभेमध्ये, पण ते प्रकरण ते दाबलं मंत्रालयातील काय अधिकाऱ्यांनी. मग बघूया शाळेचं अनुदानाचं काय आहे ते.